awazbaglancha.
Baglan तालुक्यातील अंबासन येथील निमधरा फाट्याजवळ डांबर वाहतूक करणाऱ्या डंपरच्या चाकाखाली बावीस वर्ष दुचाकीस्वार सापडल्यानं त्याचा जागीच मृत्यू झालाय. नातेवाईकांनी आक्रोश करत फाट्यावर अर्धा ते एक तास रास्ता रोको आंदोलन छेडले असता जायखेडा पोलिसांच्या मदतीनं संतप्त आंदोलकांनी आंदोलन मागे घेतले. काकडगाव ते अंबासन रस्त्यावरील रुंदीकरणाचं काम सुरू असल्यानं वाहतूक कोंडी नेहमीच झाली आहे. त्यातच रस्त्यावरील धुळीमुळे वाहन चालक त्रस्त झाले. मालेगावहून डांबर घेऊन नामपूरच्या दिशेनं भरधाव जाणाऱ्या डंपर क्रमांक एम एच एक्केचाळीस ए यू त्रेपन्न त्रेपन्न वाहनाला ओव्हरटेक करत असताना दुचाकीस्वार अंकुश दीपक ठाकरे, वयवर्ष बावीस, राहणार श्रीपूर वडे, दुचाकी क्रमांक एम एच एक्केचाळीस ए एक्स झिरो सहा झिरो पाचला कट लागल्यानं दुचाकी रस्त्यावर फेकली गेली, तर अंकुश थेट मागील चाकाखाली सापडल्यानं त्याचा जागीच मृत्यू झाला. स्थानिकांना अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळी धाव घेतली व नातेवाईकांना अपघाताची माहिती दिली. कुटुंबियांचा एकुलता एक मुलगा अपघातात मृत पावल्यानं परिसरातील व नातेवाईकांनी एकच कल्लोळ केला होता. मृतदेह ताब्यात घेण्यास नकार देत रास्ता रोको आंदोलन छेडले. जायखेडा पोलिसांना माहिती मिळताच घटनास्थळी दाखल होत संतप्त आंदोलकांची मनधरणी केली व मृतदेह नामपूर येथील रु- ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आले. मयत अंकुश याच्या पश्चात आई, वडील, एक बहीण असा परिवार असून श्रीपूरवडे गावावर शोककळा पसरली आहे.